आगतम स्वागतम सुस्वागतम. बालमित्र मैत्रिणींनो, कसे आहात? छोट्यांचा छोटू चॅनल बघताय की नाही? अहो बघायलाच पाहिजे, कारण मी रोज नवीन नवीन माहिती घेऊन येत असते. आज की नाही मी तुम्हाला एका शास्त्रज्ञाची माहिती सांगणार आहे. या शास्त्रज्ञाचं नाव आहे sir Ronald Ross. Sir Ronald Ross हा ब्रिटिश शास्त्रज्ञ, ब्रिटिश डॉक्टर होता. याचा जन्म अठराशे सत्तावन्न साली झाला. लहानपणापासूनच सर रोनाल्ड रॉस यांना संशोधनाची आवड होती. पुढे आपले डॉक्टरी शिक्षण पूर्ण केल्यानंतर यथावकाश ते नोकरी करू लागले. आणि बालमित्रमैत्रिणींना आश्चर्य म्हणजे ते भारतात आले. त्या काळात इंग्रजांचं राज्य होतंच आपल्यावरती. मग त्या काळात की नाही मलेरिया म्हणजेच हिवतापाची महामारी आली होती आणि या डासामुळे दलदलीच्या ठिकाणी झपाट्याने डास वाढत. हिवतापावर संशोधन सुरू केलं सर रोनाल्ड रॉ यांनी आणि हे संशोधन त्यांनी भारतात सुरू केलं. खूप संशोधन करून त्यांनी प्लाझ्मोडियम बर का, प्लाझ्मोडियम नावाच्या मलेरियाच्या जंतूचा शोध लावला. ॲनॉफेलिस डासाची मादी हे प्लाझ्मोडियम जंतू पसरवत असते हे त्यांनी सिद्ध केलं. अठराशे अठ्ठ्याण्णव साली सर रोनाल्ड रॉस यांनी पक्ष्यांनाही डासांमुळेच मलेरिया होतो हेही प्रयोगानं सिद्ध केलं. प्लाझ्मोडियम किंवा प्लाझ्मोडियम हा जंतू फार भयानक असतो. तो डायरेक्ट रक्तपेशीत जातो, तेथे त्याची संख्या वाढत जाते. त्या पेशीत तो वास्तव्य करायला लागतो, म्हणजे राहायला लागतो. आणि मग त्याची संख्या वाढायला लागली की ती जागा त्याला अपुरी पडते आणि मग तो जंतू ती पेशी फोडतो आणि मग बाहेर पडून इतर लाल रक्तपेशींवर हल्ला करतो. हा हल्ला एवढा मोठा असतो की या हल्ल्यामुळे त्या रोग्याला थंडी वाजू लागते. कुडकुड कुडकुड अशी जोरात थंडी वाजून भयंकर ताप येतो. या तापामुळे त्याला अशक्तपणा येतो. अशी ही हिवतापाची लक्षणं आणि हिवतापाच्या जंतूची माहिती बालमित्रमैत्रिणींनो सर रोनाल्ड रॉस यांनी संशोधन करून भारतात हे संशोधन त्यांनी करून दोनशे बारा वर्षापूर्वी ही गोष्ट सांगितली, संशोधनाने सिद्ध केली. मग या गोष्टीचा भारताला अभिमान आहेच की त्या काळात आपल्या इथं संशोधन झालं, त्यामुळे ब्राझील, आफ्रिका इथं मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेला मलेरिया आटोक्यात आणण्यात यश आलं. एकोणीसशे दोन साली सर रोनाल्ड रॉस यांना नोबेल पारितोषिक जाहीर करण्यात आलं आणि त्यांना ते नोबेल पारितोषिक देऊन त्यांचा डॉक्टर सर रोनाल्ड रॉस यांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर सर रोनाल्ड रॉस यांनी मलेरिया का आणि कसा होतो याचा शोध लावला नसता तर भारतात हजारो लोक दगावले असते. त्यामुळे doctor Ronald Ross, doctor sir Ronald Ross यांना धन्यवाद हे द्यायलाच पाहिजेत. त्यांच्या संशोधनामुळेच मलेरियावरती वैज्ञानिक प्रगतीचं पहिलं पाऊल हे डॉक्टर सर रोनाल्ड रॉस यांच्या संशोधनाचं आहे. आणि हे पाऊल सोनेरी ठरलं, कारण मलेरियाचा नायनाट करण्यात त्यामुळेच पुढे अधिक संशोधन होऊन आपल्याला यश आलेलं आहे. एकोणीसशे बत्तीस साली सर रोनाल्ड रॉस यांचं निधन झालं. पण जरी ते कालवश झाले असले तरी सर रोनाल्ड रॉस या ब्रिटिश डॉक्टरनी केलेलं मलेरियावरचं, हिवतापावरचं संशोधन हे नक्कीच एक मोठा मैलाचा दगड वैज्ञानिक प्रगतीमध्ये ठरलेलं आहे, मेडिकल सायन्समध्ये. म्हणूनच सर्वजण त्यांना सॅल्यूट करतात, धन्य धन्यता मानतात, सर रोनाल्ड रॉस यांना thanks म्हणतात. मग ही माहिती आवडली का? आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा छोट्यांचा छोटू. आणि हो मैत्रिणींनो, दिवाळीची मेजवानी, साहित्याचा फराळ मी घेऊन आलेली आहे छोट्या दोस्तांचा छोटू मासिक. तेव्हा हे जरूर तुम्ही मार्केटमधनं खरेदी करा. फक्त एकशे वीस रुपये किंमत आहे. तेव्हा मम्मी पप्पांजवळ हट्ट धरा की आम्हाला छोटू आणायचाच आहे. या छोटूमध्ये अनेक कविता आहेत, होडी आहेत, त्याचप्रमाणे गोष्टी आहेत, अवांतर ज्ञान आहे, शास्त्रीय माहिती आहे. तेव्हा तुम्ही जरूर जरूर छोट्या दोस्तांचा छोटू आणा आणि वाचा आणि मला अभिप्राय कळवा. मी तुमच्या अभिप्रायाची वाट बघत आहे. तेव्हा छोट्यांचा छोटू आणि हो, हा अंक मिळवण्यासाठी, हा धमाल मुलांचा अंक मिळवण्यासाठी तुम्ही या नंबरवरती संपर्क साधा, nine eight six double zero seven two two zero four. परत एकदा मी फोन नंबर सांगतेय, मोबाईल नंबर सांगतेय, nine eight six double zero seven two two zero four. बालमित्र मैत्रिणींनो, छोट्यांचा छोटू चॅनलद्वारे मी तुम्हाला भेटत असतेच, पण आता या मासिकाद्वारे सुद्धा मी तुम्हाला तेव्हा दिवाळी अंक छोट्या दोस्तांचा छोटू हा प्रकाशित झालेला आहे. तुमच्या भेटीला दिवाळी प्रित्यर्थ मी हा अंक दरवर्षीप्रमाणे आणलेला आहेच. तेव्हा सालाबादाप्रमाणे छोट्या दोस्तांचा छोटू तुमच्या भेटीला साहित्याचा फराळ, खुसखुशीत साहित्याची मेजवानी घेऊन आलेला आहे. तेव्हा तुमच्या मम्मी पप्पांजवळ हट्ट धरा, छोटू घरी आणाच, हो की नाही? फक्त एकशे वीस रुपये किंमत आहे. तेव्हा जरूर छोट्या दोस्तांचा छोटू वाचा, संग्रही ठेवा. तेव्हा छोट्यांचा छोटू उद्या पुन्हा भेटू. नमस्कार.